भोगीची भाजी भन्नाट लागणारी, बाजरीची भाकर एकदम मस्त अशी रुचकर. चला तर पाहूया कशी करायची ते. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत, भोगीची भाजी कशी करायची बऱ्याच जणांना माहिती नसते, तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आले. हे बघा साहित्य आपल्या भोगीच्या भाजीचं, आणि ते मी वांगे चिरून ठेवले. तुम्ही जर रात्रीचं सामान चिरून ठेवणार असाल वांगे बिंगे, तर वांग्यामध्ये महत्त्वाची टीप सांगत आहे, थोडंसं मीठ टाकून चिरून ठेवले तरी पांढरे शुभ्र राहतात. आपण आता ह्या सर्व भाज्या फ्राय करून घेऊया. म्हणजे उकडून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकू. आपल्याला एक एक करून सगळ्या भाज्या अशा फ्राय करून घ्यायच्यात. असं केल्याने आपल्याला लवकर भाजी शिजली जाते, आपली भाजी लवकर शिजते. आता आपण गोबी टाकूया. इथे मी पानगोबी घेतलेली आहे. इथं मी चवळीच्या ते आपल्या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, वालाची शेंग, आणि आता आपण इथं मी वाळू चिरून घेतलेला आहे, बारीक काप करून घेतले. इथं मी हरभऱ्याचे सोलून असे दाणे घेतलेले आहेत, हरभरा, ओले हरभरा. इथं मी भिजू घालून रात्रभर शेंगदाणे ठेवले होते, शेंगदाणे.
इथं वाटाणे टाकते मी. इथं वाटाणे मी वाटाण्याची शेंगाची वाटाणे काढून घेतले. गाजर, बोरं आपण सगळं आता फ्राय करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे सर्व जिन्नस आपण फ्राय करून घेऊया. याच्यावर झाकण ठेवूया. ते आपण वाटण करून घेऊया. तेल गरम झालं आपलं. इथे मी कांदा टाकला. कांदा थोडा केशरी कलर आला की आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं खोबरं, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, आता आपण खोबरं काढून घेऊया.
याच्यामध्ये आपण लसण आणि अद्रक टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि हे सगळं आपण आता फिरून घेऊया मिक्सरला. मिक्सरला फिरून घेतलं आपण. आता भाजी करूया. हे बघा आपल्या भाज्या पण फ्राय झाल्यात मस्त. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि भाजीला फोडणी देऊ. आपलं तेल गरम झाले, वाटण टाकूया. आपण अद्रक, लसूण, खोबरं हे सगळं मिश्रण आपण काढलं होतं, ते मिश्रणच आपण टाकून घेणार आहोत. कडकडीत तेल गरम होऊ द्यायचे आणि मगच टाकायचे. बघा कसं तेल सुटायले, मस्त मस्त हे झाले, फ्राय झाले. आता आपण त्यामध्ये मसाले घालू. इथं मी मटन मसाला म्हणजे चिकन मसाला घेतला. हे बघा चिकन मसाला, तुम्ही ही पुडी आहे ना, तर अख्खी पुडी जरी टाकली तर खूप टेस्ट भन्नाट येते. 1 चमचा मटन मसाला, लाल तिखट 1 चमचा. इथं मी गरम मसाला घेतला, त्यामध्ये पण लाल तिखट असतो, पण तुमच्या आकाराने टाका. मी इथं 1 चमचा टाकला. सगळे मसाले आपण घालून घेऊया आणि तेल सुटूस तर आपण त्याला फ्राय करून घेऊया. बघा मस्त तेल सुटायले, आपले मसाले मस्त फ्राय झाले. आता आपण ते जे फ्राय केलेल्या भाज्या होत्या ते टाकूया.
सगळं असं वाटण त्या भाज्यांना लागलं पाहिजे. असं हलवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया. अर्धा चम्मच मीठ घेतलं होतं, मीठ टाकूया. इथे मी मिक्सरमध्ये जे वाटण काढलं त्या भांड्यातलं आपण मिसळून याच्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा, हे कसं आपण जे वाटण काढलं ते भांडं जर आपण धुवून नाही घेतलं तर ते वाटण आपण वाया जाईल आपलं, त्यामुळे धुवून घ्यायचं. थोडं राहिलेलं असतं ते भाजीला आपलं टाकून घ्यायचं. थोडंसं आपण पाणी टाकूया आता. इतकंच असं पाणी टाकायचं आणि आता थोडीशी उकळी येऊसर थांबायची. आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण भाकरी करूया. इथे मी बाजरीचं पीठ घेतले. बाजरीची भाकर करताना बऱ्याच जणांना येत नाही, त्यासाठी महत्त्वाची टीप सांगत आहे. तुम्हाला जर बाजरीची भाकर अजिबातच जमत नसेल, कारण ते बाजरीचं पीठ चिकट असतं, भाकर करताना उंडा तिंबायला ज्वारीच्या पिठासारखं येत नाही, तर चिकट असल्यामुळे तुम्हाला भाकर थापायला जरा अवघड वाटत असेल तर तुम्ही कोमट पाणी करून त्या पिठामध्ये वापरू शकता भाकर करताना बाजरीच्या. आणि असं केल्याने तुम्हाला सहज भाकरी पण छान येईल आणि टम्म फुगेल. आपण दोन उंडे करूया. एक उंडा हातावर असं हे करून असं असं गोल करून घ्यायचं आहे.
आणि थोडंसं पीठ असं खाली घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यावर असा उंडा टाकायचा आणि हाताने थापायचा आपल्याला. एक हात साईडने लावायचा. म्हणजे गोल भाकर येते बघा. मग थोडीशी मोठी झाली की दोन हाते आपण मस्त अशी रुचकर भाकरी तीळ लावलेली आपल्याला भोगीच्या दिवशी खायला भेटते. आता आपण भाकरी टाकूया आणि त्यावर असं पाणी लावून घेऊया. आणि वरतून आपल्याला तीळ लावायचे आहेत. आता आपण भाकरीला पलटी करूया, कारण थोडंसं पाणी हडकलं नंतरच आपल्याला भाकर उलटायची. आपलं पाणी आटलंय, हडकलंय, तर आता उलटून घेऊया. बघा कशी पचली भाकर. भाकरीला पलटी करूया. थोडीशी या साईडने राहिली आहे खालून, आपण भाजून घेऊया. बघा सगळीकडून भाकर भाजली आहे. आता पलटी करून आपण टाकणार आहोत.
मस्त भाकरी भाजली आपली. आता आपण काढून घेऊया. आपल्या भाकरी भाजल्यात. आता मी दोन्हीही तुम्हाला दाखवते. हे बघा, भाजी पण आपली आता थंड झाली आहे. हे बघा, आपली भोगीची भाजी आणि भाकरी तयार आहे. कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब करा. मित्र नातेवाईकांना व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.